देवेंद्र फडणवीसांचा गडचिरोलीत मॉर्निंग वॉक, महामॅरेथॉनमध्ये सहभागी होत भयमुक्त गडचिरोलीचा नारा. गडचिरोली पोलीस दलाकडून आयोजित महामॅरेथॉनमध्ये सहभागी होत देवेंद्र फडणवीस यांनी शहरातील महामार्गावरून पहाटे चार किलोमीटर मॉर्निंग वॉक केला. एकेकाळी नक्षलवाद्यांच्या कारवायांमुळे दहशत असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात विकासाची नवी पहाट उजाडली आहे. येथील तरुणांनी हजारोच्या संख्येने मॅरेथॉनमध्ये सहभागी होत नक्षल्यांना उत्तर दिले आहे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री व पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. गडचिरोली पोलीस दलाकडून आयोजित महामॅरेथॉनमध्ये सहभागी होत असलेले फडणवीस यांनी शहरातील महामार्गावरून पहाटे चार किलोमीटर मॉर्निंग वॉक केला. जिल्हा पोलीस प्रशासनाकडून गडचिरोली येथे तीन दिवसीय गडचिरोली महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त उपमुख्यमंत्री तसेच पालकमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारपासून शहरात मुक्कामी होते. रात्री सांस्कृतिक कार्यक्रम हजेरी लावल्यानंतर आज रविवारी पहाटे सहा वाजता ते महामॅरेथॉनमध्ये सहभागी झाले. यावेळी महामॅरेथॉन स्पर्धेला हिरवी झेंडी दाखवून त्यांनी स्वतः गडचिरोली शहरातील रस्त्यावरून चार किलोमीटर पायी फेरफटका मारला. यामध्ये महामाध्यमांशी बोलताना संवाद साधला. Khabar Maharashtrachi News, Gadchiroli.
अतिशय अ, चांगलं मॅरेथॉनचं आयोजन पोलीस विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि प्रचंड प्रतिसाद मुलांचा आणि मुलींचा यामध्ये पाहायला मिळतोय. आता ही चौथी रेस या ठिकाणी सुरू होतीये आणि हजारो लोक प्रत्येक रेसमध्ये धावतायत. मला असं वाटतं की गडचिरोली यापुढे धावणारच आहे, हे स्पिरिट गडचिरोलीच्या युवांनी आज या मॅरेथॉनच्या माध्यमातून दाखवून दिलंय. गडचिरोलीला कोणी घाबरवू शकत नाही आणि गडचिरोलीला कोणी थांबवू शकत नाही, हा संदेश या मॅरेथॉननी या ठिकाणी दिलेला आहे. मी या सगळ्या तरुणाईचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.